नमस्कार मित्रांनो, शासकीय नोकरीच्या बाबतीमध्ये बऱ्याच वेळा वेगवेगळ्या कारणासाठी टर्मिनेशन केलं जातं. तर ॲक्च्युलीमध्ये आम्ही सर्व्हिस मॅटर पाहत नाही, परंतु केसलॉज माननीय उच्च सर्वोच्च न्यायालयाचे न्यायनिर्णय वाचत असताना एक जो केसलॉ आहे तो आलेला आहे समोर, तो आपल्याशी शेअर करावा म्हटलं. हा पुढे ओव्हररूल झालेला आहे किंवा नाही, किंवा काही नवीन आलेला आहे की नाही, केसलॉ त्याच्या संदर्भात काही बदल झालेला आहे किंवा नाही, हे आपण संबंधित सर्व्हिस मॅटरचे जे प्रॅक्टिस करतात वकील साहेब त्यांच्याशी सल्ला मसलत जरूर करावी, कारण हा केसलॉ जो आहे तो वाचताना समोर आला म्हणून आपल्याशी शेअर करत आहे. तर ही जी केस आहे मित्रांनो, तर या केसमधील पक्षकारांचं जे नाव आहे ते आहे Chaudhary Mohammad Samiuddin, SA Samiuddin, Chaudhary Mohammad Samiuddin versus जिल्हा परिषद औरंगाबाद व इतर. जिल्हा परिषद औरंगाबाद यांच्या विरुद्ध चौधरी मोहम्मद सामीउद्दीन यांनी हे रिट पिटिशन दाखल केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्र जिल्हा परिषद District Services Discipline and Appeal Rules 1964 RR 4 व 6 याच्या अनुषंगानं जी ही केस आहे ती माननीय सर्वोच्च न्यायालयापुढे आलेली होती. आणि याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की टर्मिनेशन ऑफ सर्व्हिस, ह्याच्यामध्ये काय झालेलं होतं की संबंधित जे जिल्हा परिषदेचे ते कर्मचारी होते तर त्यांनी काही मिसकंडक्ट केला म्हणून त्यांना एक नोटीस देण्यात आलेली होती. त्या नोटिशीला त्यांनी उत्तर दिलेलं होतं आणि त्यांच्या उत्तरावर समाधानी नाही असं म्हणून त्यांची सर्व्हिस जी आहे ती टर्मिनेट केलेली होती आणि त्याच्याविरुद्ध जे आहे ते हे रिट पिटिशन होतं. आणि या रिट पिटिशनमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने खूप महत्त्वपूर्ण असे निष्कर्ष नोंदवलेले आहेत. ते आपण पाहूया की माननीय सर्वोच्च न्यायालय काय म्हणालेले आहेत की termination of service of petitioner connected with his conduct, म्हणजे त्यांच्या वर्तणुकीच्या अनुषंगानं त्यांची सेवा जी आहे ती खंडित करण्यात आलेली होती, त्यांना काढून टाकण्यात आलेलं होतं. नो डिपार्टमेंटल एन्क्वायरी हेल्ड, ही या केसमधली महत्त्वाची गोष्ट आहे. जर एखाद्यावर मिसकंडक्टचा आरोप असेल किंवा काही गैरव्यवहाराचा किंवा गैरवर्तणुकीचा आरोप असेल आणि त्यांची जर सेवा खंडित करायची असेल, त्यांना टर्मिनेट काढून टाकायचं असेल, तर डिपार्टमेंटल एन्क्वायरी जी आहे ती कंपल्सरी आहे असं म्हटलं आहे. No departmental inquiry held after obtaining his explanation, म्हणजे जे यातले रिट पिटिशनर होते त्यांना फक्त एक नोटीस काढली, तुमचा खुलासा द्या आणि त्यांना काढून टाकलं. तर after obtaining his explanation his service were terminated, termination being illegal and set aside.
म्हणजे जे काढून टाकण्यात त्यांना आलेलं होतं, तो आदेश केलेला होता की नोकरीवरून काढून टाकण्याचा, तर तो आदेश माननीय मुंबई उच्च न्यायालयाने रद्द केलेला आहे. म्हणजे एखाद्या कोणत्याही कर्मचाऱ्याला या महाराष्ट्र जिल्हा परिषद District Services Discipline and Appeal Rules जे आहेत 1964चे, याच्याखाली काढून टाकायचं असेल तर त्यांच्या मिसकंडक्टबद्दल त्यांना नोटीस दिली जाते, त्यांचं उत्तर घेतलं जातं आणि त्यानंतर त्यांच्याविरुद्ध जे आहे ती डिपार्टमेंटल एन्क्वायरी जी आहे ती कंडक्ट करावी लागते, ती चालू करावी लागते, ज्याच्यामध्ये त्यांना सुनावणीची संधी द्यावी लागते आणि त्यानंतर जे एन्क्वायरी ऑफिसर आहेत तर ते रिपोर्ट देतात आणि त्याप्रमाणे जे आहे ते आदेश व्हायला पाहिजे, असं या माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायनिर्णयामध्ये नमूद केलेलं आहे की फक्त एक नोटीस दिली, खुलासा घेतला आणि काढून टाकलं तर हा असा जो आदेश आहे हा बेकायदेशीर आहे असं म्हटलेलं आहे. हा पुढं ओव्हररूल झाला आहे किंवा नाही याच्याबद्दल म्हणजे मला खात्री नाही, कारण आम्ही स्वतः सर्व्हिस मॅटर पाहत नाही. तर आपण या अनुषंगाने जे त्या क्षेत्रातील तज्ज्ञ वकील साहेब आहेत त्यांचा आपण जरूर सल्ला घ्यावा. एक शेअर आम्ही इतर माहिती वाचत असताना हा न्यायनिर्णय महत्त्वाचा माननीय मुंबई उच्च न्यायालयाचा समोर आला म्हणून आपल्याशी शेअर करावं असं वाटलं. आपल्याला जर ही माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलवर आपण पाहत असाल तर. आणि कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलच्या या व्हिडिओच्या खाली एक हाईप नावाचं जर बटन आलं, रंगीत बटन आहे, तर त्याला आपण क्लिक करा. ते लाईकसारखंच आहे, त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण जर हाईप बटनाला क्लिक केलं तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. आणि जर आपण फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप जर का आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. खूप खूप धन्यवाद.